नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठा गौरीचं आगमन होत आहे उद्या आणि आपल्या ज्येष्ठा गौरीला कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, कोणत्या रंगाची नेसू नये आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. तुम्हाला सगळी पूजेची जी माहिती आहे तीही नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळेल, परंतु ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण साड्या देवींना, गौराई देवींना कोणत्या नेसायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या नेसायच्या आहेत, कशा प्रकारे नेसायच्या आहेत, ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, ज्येष्ठा गौरी आगमन आपलं दोन हजार चोवीस या वर्षीचं उद्याच्यालाच होत आहे आणि आपल्या घरी गौराई माताचं आगमन माहेरवासीन माहेरी येत आहे. तर आपल्या माहेरवासीनला साडी नेसायची आहे. तर सगळ्यात अगोदर साडी आपल्याला नेसायची आहे ती काठपदरी असावी. गौराई देवीला काठपदरी अशी साडी असावी. पैठणी असली तरीही चालेल, परंतु काठपदराची पाहिजे. सगळ्यात अगोदर देवीला आवडणारा रंग म्हणजे लाल. देवीला सगळ्यात जास्त लाल रंग आवडतो आणि पिवळा रंग हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. आता हे रंग जे आहेत ते देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, लाल रंग हे सौभाग्याचं प्रतीक आहे, त्याचसोबत गुलाबी रंग हे प्रेमाचं प्रतीक आहे. ज्यावेळेस आपण गुलाबी रंगाची सुद्धा साडी नेसतो तर त्यावेळेस एकदम पूर्ण दिवस एकदम छान जातो, एकदम असं प्रसन्न प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर लाल रंगाची साडी नेसल्यावर सुद्धा तसंच असतं, छानच वाटतं. तर बघा, लाल, पिवळा किंवा हिरवा या रंगांपैकी लाल, पिवळा, हिरवा आणि गुलाबी या रंगांपैकी तुम्ही कुठल्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याचसोबत कुठल्या रंगाची नेसायची नाहीये. तर बघा, काळा आणि निळा हा रंग चुकूनही नेसायचा नसतो. काळ्या रंगाची किंवा निळ्या रंगाची बॉर्डर जरी साडीला असेल किंवा ब्लाऊज पीस जरी असेल, तुम्ही ब्लाऊज पीस दुसरा बनवून घ्या किंवा ऑनलाईन दुसरा तुम्ही मागवू शकता. त्यासोबत पण ब्लाऊज पीससुद्धा काळं नकोय, निळं नकोय. त्यासोबत साडीचे जे किनारे आहेत म्हणजे काळ्या रंगाचा तिथे दोरासुद्धा नसावा याची मात्र काळजी घ्यायची आहे. हे कलर शुभ नाही आहेत, त्याच्यामुळं आपण जेव्हा देवी देवतांचं काहीतरी करत असतो त्यावेळेस काळा आणि निळा या रंगाचा अजिबात तिथे उल्लेख करायचा नसतो. तर काळा आणि निळा वगळता तुम्ही कुठलेही रंग नेसू शकता. त्यातल्या त्यात बघा, लाल, पिवळा, हिरवा आणि गुलाबी रंग अतिशय आपल्या देवांना प्रिय आहेत, देवींना प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही या रंगाची साडी नेसली तरी अतिशय उत्तम आहे. पिवळ्या रंगाची नेसू शकता, हिरव्या रंगाची नेसू शकता आणि याने आपल्यावर देव प्रसन्नच होणार आहेत. तुम्हाला तर माहिती असेल, कारण की आपण जेव्हा नवरात्रीमध्ये सुद्धा नेसतो त्यावेळेस सुद्धा आपल्या देवींना कलर सगळ्यात जास्त प्रिय असतात. तर हे आणि काही ना काही देऊन गेले प्रत्येक कलरमध्ये सौख्य, समाधानी, ऐश्वर, धन, आता सूर्यदेवांना जो आहे तो पिवळा रंगही प्रिय आहे. का प्रिय आहे? ज्यावेळेस सूर्याची किरण पडतात तेव्हा ते पिवळसर रंगामध्ये पडतात आणि सूर्यनारायणाला हा जो रंग आहे पिवळा तो अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची आणि हिरव्या रंगाची, त्याच्या जोडीला लाल रंगाची, त्यासोबत गुलाबी रंगाची या साडींपैकी तुम्ही कुठलीही साडी नेसू शकता. आता विषय आला बांगड्यांचा. तर दे आपल्या गौराईला बांगड्या कुठल्या रंगाच्या नेसायच्यात? आता सौभाग्याला सौभाग्य देतं हिरव्या रंगाच्या बांगड्या. तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या, परंतु त्या काचेच्याच असल्या पाहिजेत, काळजी घ्या, प्लास्टिकच्या नको आहेत. काचेच्याच बांगड्या आपल्या महालक्ष्मी गौराईला घालायच्या आहेत आणि याने आपलं सौभाग्य वाढणार आहे आणि छान होणार आहे. ह्यामुळे आपण ह्याची काळजी मात्र घेतली पाहिजे. त्यासोबत आपण देवाला नैवेद्य काय दाखवायचा, गौरीपूजन जे आहे ते टायमिंग वगैरे काय आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ पुढचा नक्की बघा. तर आत्ता सध्या इथेच थांबवते आणि आजची जी माहिती तुम्हाला आवडली असेल, उद्याचा जो शुभ मुहूर्त आहे रात्री काहीतरी आठ वाजेपर्यंत आहे, मी तुम्हाला टायमिंग वगैरे बघून नेक्स्ट व्हिडिओ बनवते, तिथे तुम्ही बघा. चला तर बाय आणि सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.